बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथाकार रंगराव पाटील लिखित कथा शिदोरी. म्हातारी आज पोराला भेटायला जाणार होती. दर सुट्टीला ते घराकडे यायचं, पण गेल्या 2-3 आठवड्यात ते इकडं का फिरकलं नाही याची तिला चिंता लागून राहिली होती. नवऱ्याच्या माघारी तिनं हे सगळं प्रचंड खस्ता खाऊन उभं केलं होतं. पोरगं बी जरा विचित्रच निघालं होतं. शिकलं, नोकरीला लागलं, लगीन बी झालं, 1-2 पोरं बी झाली त्याला, पण त्याचा विचित्रपणा तसाच अंगात राहिला. व्यवहार तर त्याला काडीचा कळत नव्हता. आज म्हातारी त्याला भेटायला निघाली होती. शिक्ककाई पाटीला चोळीत चोळीत तिची सून सासूला म्हणाली, आत्या साहेब, ते गाव तरी तुम्ही कवा बघितलं आहेसा काय? नाहीतर रेल्वेत बसून जाशीला दुसऱ्या गावाला, मग आम्हाला ते एक काम लागेल तुम्हाला हुडकायचं. एवढं कळना व्हय मला, केस धूत म्हातारी सुनाला म्हणाली. डोळं मिटून घ्या आत्या साहेब, नाहीतर शिक्क काही डोळ्यात गेली म्हणजे हानत बसशीला माझ्या नावानं. लेकाला बी माझ्या कांगाळ्या सांगाय बरं झालं मग. म्हातारी केसात बोटं खुपसून घास घास घोळत म्हणाली, कवा सांगितल्या होत्या ग मी तुझ्या कागाळ्या? तू इतक्या गुणाची असल्यावर मला काय सांगावंसं वाटेल काय? इतर सुनांसारखी नाहीस बाई तू, माझं सोनं हाय सोनं. तोच तिचा बारका 7-8 वर्षांचा नातू तिथं आला. आय, कुठं आहे ग सोनं? चल भडव्या तिकडं, अभ्यास कर, बापाच्या पुढं चांगला शिक, कलेक्टर हू भडव्या कलेक्टर हुतोच. फाकड्या गुरुजी वर्गात नसलं की मीच गणित घालतो पोरासनी. गणित घालीत घालीत मी बी गणित लिहून लिहून घेतो आणि गणित सोडवतो. हं, जा तिकडं आता, हित बोलत उभा राहू नगस. मग सून न्हाणीतनं बाहेर आली. म्हातारी बदा बदा पाणी अंगावर घ्यायला लागली. पाणी आणू काय आणि गरम? हाय चुलीवर उकळत ठेवलंय. एवढं रगड झालं, अंगावर बसतंय काय ते? तू बी आवर, आंघोळ कर. कळशा एक 4-5 आणते की अनेक. आंघोळ करून आण. पारुशा अंगानं कशाला जातीस आडावर? आत्ता सकाळच्या पाऱ्यात गर्दी बी असेल. वय वय आत्ती, गर्दी कमी झाल्यावरच जाईन, तवर आंघोळ करते.
भाकरी 7-8 थाप, घट्ट झुणका कर तिकडं पोराला न्यायला. त्याला घट्ट झुणका लई आवडतोय. त्यात हिरव्या मिरचीचा खरडा, शेंगदाणं बी घाल. तिची सून घट्ट पिठलं लई चवीदार करायची. काय काय येत होतं तिला कुणास ठाऊक. म्हातारला असं चवदार पिठलं कवाच यायचं नाही. नवरा नोकरीवर जाताना चांगल्या 10-12 भाकरी, घट्ट पिठलं, शेंगदाण्याची चटणी, लोणच्याच्या 1-2 फोडी, चांगलं 7-8 दिवसांचं जेवण न्यायचा. नाही पुरलं तर कुठल्या तरी मैत्राच्यात जेवायचा. त्यानं लई मैत्र जोडलं होतं. तो नोकरीवर जाताना आईला म्हणायचा, आय मिरच्यांचं लोणचं पण घाल बरं का भाकरीवर. तुझं मिरचीचं लोणचं लई आवडतंय माझ्या शिक्षक मैत्रांनी. दुपारच्या सुट्टीत आम्ही सगळी एकत्र जेवतो. भाकरीचं गठरं उघडलं की त्या मिरच्याचं लोणच्यावर पालती पडत्यात. कवा कवा माझ्या सुधीक वाटणीला येत नाही ते. मी म्हटलं, अरे मला रे, तर ते म्हणत्यात, तू लेखा घरात गेल्यावर खातोय ह्याच की, आम्हाला खाऊ दे की निवांतवानी. मग तो हसायचा. आईनं दिलेल्या मिरचीचं लोणचं सगळेजण आवडीनं खातात याचा त्याला आनंद वाटायचा. कोण कोण म्हणायचं, तुझी आई मिरचीचं लोणचं करती ते लिहून आण, म्हणजे माझ्या बी म्हातारला तसलंच लोणचं करायला लावतो. तर मग कोणतरी म्हणायचं, अरे एखाद्याच्या हातातच ते गुण असतोय, असं सांगून केलं तर ती चव येईलच असं नाही, जवळजवळ तेच नाही असं म्हटलं तरी चालेल. अशी त्यांची बोलणी व्हायची. म्हातारीचा न्हाणीतनं आवाज आला, रंजना तेवढा टावेल दे बाई मला. जंबू आईला टावेल दे बाळा जरा. पोरग म्हणाल, मी अभ्यासाला बसलोय. दे रे बाळा, मी काम आवरते जरा. मी नाही जा. पोरग. सून उठली. कवा तरी एखादं काम ऐकूनीस काय? ऐकत नाही होय मी. ऐकतोस की, हादडायचं असलं म्हणजे. तेवढ्यात पोरग म्हणाल, आई बघ की कशी म्हणते आम्हाला. तू तुझा अभ्यास कर बाळा, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. रंजनानं टॉवेल म्हातारीकडे फेकला. आवर ग तू बी, पोरग शाळेला जायचं असेल. तुम्ही काय खाणार काय? तर ग उपाशी पोटानं जाऊ होय.
ते नव्ह, गाडी लागते तुम्हाला जेवल्यावर म्हणून म्हटलं. अगे रेल्वेनं जाणार आहे मी. आपल्या स्टेशनावर गेलं की जाणारे स्टेशनाचे तिकीट काढायचं, तिथं उतरून मग वडापनं त्या गावाला जायचं. म्हातारी लुगडं गुंडाळून बाहेर आली. तिनं खिडकीतून लांब पाहिलं. आडावर बायका भांडी घासत होत्या, कळशा काढत होत्या. आडाला 2-3 रहाट होतं, 2 लोखंडी आणि एक जुना लाकडाचा. लाकडाच्या रहाटाच्या मुठी गुळगुळीत झाल्या होत्या, त्या तिथूनही दिसत होत्या. बरं आवर, आंघोळ करून भाकरी थाप लवकर. बायासाहेब शिस्तीत जाशीला काय? नाहीतर कुठल्या तरी ठेसनावर उतरा म्हणजे चांगभलं होईल. कुणाला तरी विचारेन की डब्यातल्या माणसाला, नाहीतर कंडक्टरला. तशी सून हसायला लागली. काय झालं? ती लुगड्याच्या निर्या करीत म्हणाली, रेल्वेत कंडक्टर असतो होई? मग रेल्वेत गार्ड असतो, तो बी पाक रेल्वेच्या शेवटच्या डब्यात, पांढऱ्या फेक कापडाचा, हातात झेंडा हिरवा. त्याची शिट्टी वाजल्याशिवाय गाडी हलत नाही बघा. हे बाकीचं मला कशाला सांगतीयास? माझं काम काय हाय? डब्यात बसायचं आणि ठेसन आलं की उतरायचं. मी येऊ का गाडीत बसवाय? अगे आपलं ठेसान तरी जवळ हाय होई. तू आणि कशाला? तू आपली पोरं बघ. भाड्या दप्तर भरलास काय? उशीर. मग बस तर जेवाय. आज भाषण करणार आहे मी. कशाचं रे? पंडित नेहरू. पाठ झालंय का? रात्रीच पाठ केलंय. चांगलं म्हण, भ्याचं नाही कुणाला, पुरीसनी पुरासनी गुरुजीसनी कुणाला नाही. त्यांच्या बाला भीत नाही मी. तिथं असलं काय बोलू नगस, नाहीतर गुरुजी फोकळून काढतील. मला कवाच मार बसत नाही. हुशार पोराला कंचच गुरुजी मारत नाहीत. म्हातारी पिशवी हुडकायली. पिशवी ग, आता पिशवी कुठली? एक होती ती त्याने नोकरीला जाताना नेली, दुसरी नाही. नाही मग जेवण कशात नेऊ?
फडक्यातनं बांधून देते की. असू दे फडक्यातच, फडक्यातली भाकरी चांगली लागती म्हणत्यात. हेला वाढ आणि झुणका बी गरगट, आत्तावर मी अंग धुवून घेते. ती न्हाणीत गेली. तिनं वायलावरच्या हंड्यातलं पाणी बादलीनं घेतलं. लई कडक झालंय, त्यात इसान घे, नाहीतर तसंच डोक्यावर तांब्या वतून घेशील, चक्कर येऊन तिथंच पडशील. परवा दिवशीच न्हाली आम्ही, आज कशाला डोकं भिजवू? पोरानं दप्तराची पिशवी पाठीवर घेतली. आई जातो, तू नीट जा, आता गर्दी मांदळा असती या, गाडीत सावकाश चढ, गाडी चांगली थांबल्याशिवाय गाडीत चढू नगस, नाहीतर फटीतनं रुळाखाली जाशील. हे एवढं कळना होय मला. आणि उतरताना बी शिस्तीत उतर, नाहीतर पोराला भेटायला जायचं ह्या तंद्रीत तोंडावर पडशील. नाही बाबा, जाऊ का? शाळा सुटल्या सुटल्या घरला ये, आपल्या घरात कोण नाही आज दुसरं. तू मागं कवा याचीस? आधी ते गाव तरी घाऊ दे बाबा. अंधार पडल्यावर तू राहायचीस मग कुठं? ल्यो कुठं राहतो या तिथंच र बाळा. तिथं काय आपलं घर आहे वई? त्यो तिथल्या शाळेतच राहतोय, तिथंच मी बी राहीन. बरं, सकाळी लवकर ये मग, रातचं आम्हाला भ्या वाटतंय. गावाच्या बाहेर घर कशाला बांधून ठेवलायसा? जुनं घर पार पडलं होतं, जागा बी एवढी एवढीच. इथं तुझ्या आज्यानं पहिली जागा घेऊन ठेवलेली हाय, 2 गुंट. आत्ता इथं गुंट्याला 10 लाख किंमत झाली या. बरं असू देत, जातो बघ मी. जा र बाळा, व्यवस्थित राहावा सगळी. मी इन बी नाहीतर नाही बी. पोरग चकारलं. आज काय म्हणतीस असलं? म्हणजे आज मी इन नाहीतर नाही बी. <laughs> कळलं. पोरग घराच्या पायऱ्या उतरलं. लांब तिकडे एक पोरग त्याला शाळेला जाताना दिसलं. पाठीवरचं दप्तरच तसं धरून ते तिकडे पळत गेलं. म्हातारी खिडकीतून त्याच्याकडे पाहत राहिली. झाली का आंघोळ? किती उशीर हो? तुम्ही तवर झुणका गरगटा चांगला 7-8 दिवस पुरला असा करा. तवर राहील काय चांगला? मग फुडीव पिठलं करा, ते बाद होत नाही, किती बी दिवस राहतंय ते. <laughs> लवकर आवर, पैसे दे 100 रुपये.
अहो नुसत्या 100 काय हुयाचं, चांगलं 400-500 रुपये न्या जावा. एवढं पैसे? अव कुठं किती पैसे लागतील हे आत्ताच्या काळात सांगता येत नाही. जेवढं लागतील त्याच्या दुपटी तिपटीनं पैसे लागतील या सध्याच्या काळात, समजलं? पहिलं दिवस गेला आता. झालं का तुझं? झालं. जेवा तुम्ही. पाणी मग आणीन दुपारनं. तुम्ही आवरा, जमलं तर आजच मागं फिरा. बघते की कसं कसं, आधी बाहेर तरी पडते. पण त्याला भडव्याला आठवण तरी आहे काय? घराकडं आपली आई हाय, बायको हाय, पोरग हाय, गाव हाय, आपलं रान हाय. ती सुट्टीत काय करतोय कुणास ठाव. अव शाळेचं काम असतंय काहीतरी. माझी राहिली निदान बायकोची तरी आठवण. तुम्ही त्याची आई हायसा. आईचं आतडं वेगळं, बायकोचं वेगळं. बायकोच्याला प्रेम आणि आईच्याला आतडं. खरं आहे. ती न्हाणीतून बाहेर आली, पाताळ नेसली, केस विंचरलं, पोलकं घातलं, कुंकू लावलं. टिकली लावत जाऊ नका बरं का. अव कुंकू लावलं की जास्तीच आग होती या, त्यापेक्षा टिकली बरी. आम्ही तवा कुंकवाचा चांगला रुपया एवढा टिकला लावायचा, कपाळ भरून कुंकू, लई चांगलं वाटायचं. पण नशीबच फुटकं माझं. बाबळाच्या खोडागत कठीण खोट तब्येत होती बघ. मग कशात काय झालं? बाबळवन पडलं नौकाखाली, बाबळीच्या फांद्या तोडाय गेलत जळणाला, पाय निसाटला, ते खाली डोक्यावरच. दगड होती बाबळीच्या बुडक्यात, त्या दगडावरच. अगं बाई ग, कसं झालं असेल व त्यांना? त्यांना काय होतंय, तिथंच पराण गेला त्यांचा. खरा प्रसंग माझ्यावर आला. ते केवढं होतं तवा? त्याचा काय जलम झाला होता काय तवा? तर पोटात होता तो 6 महिन्याचा. मग पुढे लई हाल झाला असेल तुमचं. अगे कसलं हाल झालं तवा माझं. मी एकटीच, दिराने काय सुधीक मदत केली नाही, का जेवण सवन दिलं नाही. दिवसभर राबवून घ्यायची रानात आणि शिळं तुकडं ताटात. म्हशीच्या गोठ्यात ठेवलं भाड्यानी मला. सांगण्यासारखं नाही बाई तुला. अंगावर काटाच येतो या ते दिस आटावलं की.
त्यो जसा नोकरीला लागला तशी शिस्त बसली बघ. मग दीर भावजा पळायला लागले आमच्याकडनं. नवं घर बांधल्यावर पैसे मागायची, मग वहिनी वहिनी करायला लागली, मग जावा बी हात पसरा यायच्या कशाला तरी. सगळं आता चांगलं झालंय, पण ह्यो बाबाच असा खुळ्यागत का करतोय तेच कळना. आता काय नोकरीच्या गावापासून हे आपलं गाव काय लांब आहे वय. वाटलं तर एसटीनं यायचं, वाटलं तर रेल्वेनं यायचं. मग तिनं चांगल्या 10-12 भाकऱ्या बडवल्या. घट्ट झुणका तवा भरून केला. लोणच्याची बरणी काढली, कपाटातली मिरच्याची तवा भरून घट्ट पिठलं केलं. हा तुम्ही बसा जेवाय. सून तू सगळं झाल्यावर नगे बस लागलीच. माझ्या डोळ्यात देखत जेव. पुन्हा कवा दिस मावळाय जाय कामामुळं. दिस कशाला मावळ तुया? बिन जेवता शिर्डी घेऊन रानात गेलीस म्हणजे तशी कशी जाईन? पण जेव माझ्या संग जेव. काय चाललंय सासू सुनांचं? म्हातारीचा धाकला धीर आला. हाय की रोजच रहाट गाडग. जेवलासा का मा म्हणजे? सून तर अजून राहतो या होई. पोरग कुठं तोंडागलं नाही या 3 आठवड्यात. त्यो गेला की साळेला. त्यो नव नातू काय रोज दिसतो या. मास्तर बद्दल बोलतोय मी. त्यो आलाय कवा ह्या महिन्यात? महिन्याभरात आला नाही वय. अग चौकशी तरी कर तिची. पहिलाच चित्र आहे त्यो. कुठंतरी भबाकला म्हणजे काय करतीस? निघाली या की त्यालाच बघाय. तुला घावल काय गावते? अव ताकारी टेसनात उतरायचं आणि इस्लामपूरच्या गाडीत बसायचं. इस्लामपूरला आहे वय त्यो. साखर कारखान्यावर हायस्कूल आहे, तिथं आहे त्यो. मग इस्लामपूरच्या आड्यालाच की. कोण कोण जाताय? मी एकटीच की, दुसरा आणि कोण हा जायला? मला बोलली असतीस तर मीच जाऊन आलो असतो. तुला म्हातारपणी जमल का चढायचं उतरायचं? न जमाय काय झालंय? आतडं गप बसू देतय काय?
मी आलो असतो, पण आज तोड आली या उसाची. गेल्यावर खडसाव त्याला चांगलं म्हणावं, घरच्या माणसांची, बायकोची, पोराची आठवण होती का नाही तुला? का तिकडचा झून बसला येस?
राजागतच करतीया तो काय.
बरं आवरून जा, संध्याकाळला सांगा ये काय झालंय ते, भेटला का नाही?
बघूया की.
बघूया नव, येच. आमचं बी आतडं वड खातंय की मास्तरकडे. आमची कार्टी ही असली हुबलाक निघाली. आज तोड आली या, पर एक तरी जाग्यावर आहे काय?
कुठं पसार झालं?
प्रचाराला गेल्यात
दोघ बी.
एकानं हणली गाडी सासरवाडीला, उठतंय सुटतंय ते सासरवाडीला.
बायको कुठं आहे?
तिकडच की, म्हणून पळतंय 8-15 दिवसाला, तिथंच राहतंय पाहुणचार जोडीत.
आपलं नशीब म्हणायचं.
वय. असं म्हणून त्यानं गुडघ्यावर हात आपटलं आणि धोतार सरळ करीत तो उठला. बाहेर पडता पडता म्हणाला, तरी तुला सून चांगली घावली या म्हणून एक बरं झालं.
वय वय, ते मात्र खरं.
जाऊ का? शिस्तीत जा आणि शिस्तीत ये. त्याला काय काऊ नगस, काय म्हणू नगस.
त्याला कशाला कावतीया?
आणि मग तो धीर पायऱ्या उतरून वाटेला लागला. दूर डोंगराच्या पायथ्याला साखर कारखान्याचं धुराड धूर ओकीत होतं. त्यो त्यांच्या भागातला पिढी पाटलाचा सहकारी साखर कारखाना. सगळं आवरून म्हातारी निघाली. डोक्यावर भाकरीचं गटळं घेतलं. सून सासूकडं बघत राहिली.
काय बघतीयास? पाताळ का? नुसत्या चिंध्या झाल्यात. हसू दे, काय होतंय? माझं देऊ का अंगावरच? आणि मग तुला लावीन काहीतरी आडवं. सावारी नेसून जाऊ भई तुझं. माणसं हनतील की, म्हणतील म्हातारी भकली काय काय म्हातारपणात. नग, असू दे हेच.
असं म्हणून ती चौकटीतून बाहेर पडली. घराच्या पायऱ्या उतरली.
राहू नका, या संध्याकाळी. बघते कसं कसं गाड्या लागोलाग गावल्यावर येते. मी राहते हवंय तिथं. अहो, मसूर ते कराड 10 मिनिटं, कराड ते ओगलेवाडी.
तोच कराडचं स्टेशन, मग शनोळी, मग भवानीनगर, आणि ते झालं की तक्कारी. खच्चून 40 मिनिटं लागतील तक्कारीवर पोचायला. आता पहिल्यागत कोळशावर गाड्या नाहीत त्या, इजवर आहे त्या. वय पहिल्याच गाड्या बऱ्या. काय तो त्यांचा आवाज, काय तो धूर, काय ती शिट्टी. आता रेडा वराडल्यागत वराडत या ती रेल्वे. भ्याच वाटते या त्या आवाजाचं.
म्हातारी निघाली. सून चौकडीत उभी.
आवर जातो बी. वय.
म्हातारी लांब जाईपर्यंत ती बघत होती, हात करत होती. म्हातारी मागं वळून हात करीत होती. ती दिशेनाशी झाली तशी ती आत वळाली. नवऱ्याच्या आठवणीनं तिचं डोळं भरून आलं. तोच शाळेतून पोरगं घराकडं पळत आलं. पायऱ्या चढून ते वर आलं.
का र, आई गेली आत्ताच, तुला दिसली नाही? नाही. तू कुणीकडनं आलास? म्हातारीच्या देवळाकडनं. त्या स्टेशनाच्या वाटनं. मग कशी गाठ पडल? का आलास? आईला बघायला. खेळाय सोडलं तर आम्हाला. तसाच खेळता खेळता इकडं सुटलो. आई लाडू दे की. कुठला रे बाळा लाडू आपल्यात? त्यो त्यो भोल्या रोज लाडू आणतो शाळेत. आपण बी आणू. कवा ते आलं म्हणजे. मग शेंगा तरी दे.
तिनं त्याला शेंगा दिल्या. त्यानं त्या वरच्या खिशात ठेवल्या आणि त्यातली एक फोडून खाऊन म्हणाला,
आता कवाशी याची ग? अरे आत्ताशीच गेली या, याला रात्री 8-9 वाजल. ठेसनावरनं कशी यायची? टांगा असत्यात की बाळा, रात्रभर रेल्वे असत्या त्या, त्यामुळं टांग बी रात सारी तिथंच असत्या ती. बरं जा लवकर, घंटा होईल. शाळा सुटली की ये लगेच. आज आपल्या घरात कोण नाही.
पोरग उड्या मारीत मारीत सुटलं. ती त्याच्या पळत जाणाऱ्या छबीकडे कितीतरी वेळ पाहत राहिली. तिचं डोळं उगीचच भरून आलं. का ते तिचं तिला बी कळलं नाही. साखराळे हायस्कूलची शाळा भरायची घंटा झाली. पोरं आली, शिक्षक आले, स्टाफरूम शिक्षकांनी भरून गेलं.
अरे हजारे मास्तर कुठे गेला? सलगर सरांनी विचारलं. अजून मी आलो नाही. येईल की आता, तुम्ही का काळजी करताय? मग प्रार्थनेला सर्वजण बाहेर पडले. तरीही हजारे आले नव्हते. सलगर सर त्यांचीच वाट पाहत होते. प्रार्थना झाली. मुलं ओळीनं वर्गात गेली. सलगर दूर पाहत राहिले. एक उंच सावळी आकृती शाळेच्या दिशेनं भराभर पावलं टाकीत होती. सलगर सरांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि तेही सर्वांच्या बरोबर स्टाफरूममध्ये आले. प्रत्येक शिक्षक आपापल्या लॉकरमधील पुस्तके, डस्टर, खडू घेऊन निघाले होते. तेवढ्यात हजारे सर तिथं आले. त्यांनी कपाळावरचा घाम हातरुमालाने पुसला आणि तेही खडू डस्टर घेऊन घाईने वर्गावर निघाले. हजारे सर, सलगर सरांनी त्यांना हाक मारली. काय हो, काल तुम्ही कुठे गेला होता? का हो? अले का, तुझी म्हातारी तुला हुडकत आली होती, तुला भाकरी घेऊन. शाळेत मी आणि शिपाईच फक्त होतो. उद्या शनिवार असल्यामुळे सकाळच्या शाळेला लवकर यावं लागतंय, म्हणून माझं दर शुक्रवारी रहिवास असतो. बरं बरं काय बरं, ती सगळ्या शाळेतनं डोक्यावर भाकरी घेऊन फिरत होती, दिसल त्याला विचारित होती. मग आम्ही सांगितलं तो कुठं गेलाय माहीत नाही, तुम्ही का आलाय? तर म्हणाली, 3 आठवडं झालं पोरगं घरला आलं नाही, कुठं जेवतंय, कुठं खातंय, कुठं राहतंय कुणास ठाऊक, म्हणून त्याला भाकरीचं गठळं घेऊन आली. त्याला माझ्या हातचा घट्ट झुणका आणि मिरचीचं लोणचं लई आवडतंय. वाट बघून बघून म्हातारी मागं गेली, डोळ्यातनं टिप्प गाळीत. राहावा म्हटलं तर म्हटली, मी 10 वाजतो पोचणार माझ्या घरात. ती तशीच डोक्यावर भाकरी घेऊन परतली.
हजारे मास्तरांचे डोळे पाण्यानं भरले.
लेका, फाटक्या पातळा नेशी तुझी आई सगळीकडे तुझी भाकरी घेऊन फिरत होती, तिला पाताळ तरी चांगलं घेऊन येस का? तुला आईची माया कळली का? तू का मास्तर झालायस?
सलगर असे म्हणाले आणि हजारेंचे डोळे भरून आले. ते ढसा ढसा रडू लागले.
आता रडून काय उपयोग आहे लेका?
सगळा स्टाफ त्या प्रसंगानं अवाक झाला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.